इस्लामपूरच्या नामांतराची मागणी केली गेलेली आहे, कशा पद्धतीने तुम्ही पाहताय?
इस्लाम इस्लामपूरचं नाव बदलून आज आम्हा आमच्या हिंदुत्ववादी विचाराच्या सरकारने ईश्वरपूर केलेला आहे. आमच्या मुख्यमंत्रीजींकडून तो तसा जाहीर झालेला आहे. त्या भागाचं नाव ईश्वरपूर करणं हे वर्षानुवर्ष तिकडच्या जनतेची फार जुनी मागणी आहे. आम्ही स्वतः हिंदुत्ववादी कार्यकर्ते म्हणून असंख्य हिंदुत्ववादी संघटना एकत्र आलेले, हिंदू समाज आले एकत्र आलेला आणि एक फार मोठा मोर्चा या नामांतरासाठी आम्ही स्वतः काय तिथे निघालेला, मी स्वतः त्याच्यामध्ये सहभागी होतो. आज आपल्या राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे आणि म्हणून हिंदू समाजाची जे मनातली इच्छा आहे ती पूर्ण करण्याचं काम हे आमचं कर्तव्य आहे आणि म्हणूनच ते नाव आज ईश्वरपूर झालेलं आहे.
विजय वडेट्टीवार यांनी याच्यावरती टीका केलेली आहे.
सर, पण स- विरोधक असं
ते असं म्हणतात की हिंदू हिंदू धर्माचा ठेका यांनी घेतलेला आहे, कामं करा, अशा पद्धतीनं काही
सरकार अकार्यक्षम आहे.
अहो, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी हेच तर सांगितलेलं ना, हिंदूंना हिंदूंकडूनच धोका आहे आणि त्याचं उत्तम उदाहरण हे असे लोक आहेत ज्यांच्या राजकीय धर्मांतर झालेलं आहे, नाव हिंदू लिहित असतील, हां, पण आता ते क्रिप्टो ख्रिश्चन कसे असतात हा त्याच्यातला एक प्रकार आहे.
मिळणार नाही.